तुम्ही नाही फ्रेममध्ये.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सातारा जिल्हा. माझ्यासोबत सातारा तालुक्याचे तालुका प्रमुख सागरजी रायते या ठिकाणी आहेत. आम्ही आज अचानक एक तक्रार आम्हाला आली होती, त्यानुसार सातारा जिल्ह्याचं जे प्रमुख आगार आहे ST महामंडळाचं, त्याच्या भांडार विभागात काही अडचणी आहेत. फक्त कर्मचाऱ्यांना उघड बोलता येत नाहीत, म्हणून आम्हाला सूचना मिळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो होतो. आल्यानंतर ही अवस्था बघितली, काय बोलायचं, काय बोलण्यासारखं काय शिल्लकच शासनानं ठेवलेलं नाही. आता तुम्ही सगळे आतमध्ये पत्रकारांनी व्हिडिओ शूट्स घेतलेले आहेत, तुम्ही सगळी परिस्थिती बघितलेली आहेत. कर्मचारी कुठे पाण्यात काम करतात का हो? वरती लाकडाचे ठोकळे ठेवलेत, त्याच्यावर कर्मचाऱ्यांचे पाय आहेत, टेबलावरती सगळं साहित्य आहे, चारी बाजूला पाणीच पाणी आहे. या ठिकाणी बसेससाठी लागणारे सगळं स्पेअरचं हे स्टोर रूम आहे आणि जे साहित्य बसेसला लागतं ते सगळं महत्त्वाचं कोट्यावधी रुपयाचं साहित्य पाण्यात आहे, अक्षरशः पाण्यात ठेवलेलं आहे. महाराष्ट्र शासन एकीकडे, आता आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आमच्या जिल्ह्याचेच मुख्यमंत्री आहेत, यांनी अत्यंत चांगली योजना महिलांसाठी या ठिकाणी मध्यंतरी घोषित केली की 50% महिलांना त्यांनी सूट देऊन टाकली प्रवासामध्ये, कारण की महिला प्रवासी ST महामंडळाकडे आले पाहिजेत. पण सातारा डेपोची आजची अवस्था अशी आहे की 65% बसेस ह्या 13 लाख किलोमीटरपेक्षा जास्त रनिंग केलेल्या आहेत आणि दर दिवशी आपण बघाल तर रोज या बसेस कुठं ना कुठं बंद पडलेल्या अवस्थेत सापडतात आणि तिथून त्या ओढून इकडं आणाव्या लागतात. कशामुळे? तर चांगल्या पद्धतीचे त्याला स्पेअर घालत नाहीत किंवा बसले जात नसतील. ते का होत नाही? तर तुम्ही आत्ता स्पेअरची अवस्था बघितली तर काय, कर्मचाऱ्यांची अवस्था बघितलेली काय. सातारा जिल्ह्यात सध्याला साथीचे आजार प्रचंड वाढलेत, प्रचंड साथीचे आजार आहेत. मग तुम्ही डेंग्यू घ्या, मलेरिया घ्या, हिवताप घ्या, आणखीन कोणत्याही प्रकारचे साथीचे आजार बघा, हे कशामुळे पसरतात? या पद्धतीच्या वातावरणात आमचे कर्मचारी काम करणार आहेत का? अख्ख्या स्टोर रूममध्ये पाणी, बाहेर चिखलाचं साम्राज्य, शेकडो टायर या ठिकाणी पडलेत की ज्या टायरमध्ये पाणी साचतं. डेंग्यू कशामुळे पसरतो अख्ख्या जगाला माहीत आहे. पण खरा गोष्ट वेगळी आहे. मेंटेनन्सच्या नावाखाली काही बोगस बिलं तर काढली जात नाहीत ना, हे पण तपासायची गरज आहे. कर्मचाऱ्यांना बेसिक सुविधा देणं, कामगार मंत्रालय काय सांगतं, कर्मचाऱ्यांना बेसिक सुविधा काय असायला पाहिजेत याचा गोषवारा आहे, याचे नियम आहेत, या नियम इथं लागू आहेत का? अनऑफिशियली बोलताना कर्मचाऱ्यांनी सांगितलं की गेले 10 ते 12 वर्ष हीच अवस्था इथं, आत्तापर्यंत कुणी ह्या प्रश्नाकडे बघायलाच तयार नाही, बोलायलाच तयार नाही.
आत्तासुद्धा मला डीसींचा फोन आला होता. डीसी तेच म्हणत होते की तुम्ही 4 दिवसापूर्वी आला असता तर इथं पूर्ण तलाव झाला होता. शेवटी JCB स्वतः आणून त्यांनी त्या ठिकाणची भिंत पाडली आणि पाणी बाहेर काढले. गेली 12-13 वर्ष कर्मचारी ह्या अवस्थेत जगतायत. इथे एक महिला कर्मचारी आहेत, त्यांना 2 महिन्यापूर्वी डेंग्यू होऊन गेला इथे. असं असताना सुद्धा या खतऱ्यात लोकांनी काम करायचं. कुठं महाराष्ट्र ठेवला आहे आमचा? महाराष्ट्र हा राज्यात देशात 1 नंबरचं राज्य आहे म्हणून मुख्यमंत्री सांगतात आणि ही सुविधा आमच्या कर्मचाऱ्यांना, याच्याविषयी काय बोलायचंच नाही का कुणी? हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. हे एकदम बोगस कार्यक्रम आहे. हे सरकार बोगस राजनीती करत आहे. एकीकडे विकासाच्या सुधारणांच्या योजनांचा पाऊस पाडायचा आणि प्रत्यक्षात मात्र अत्यंत घाणेरडं काम करायचं, निकृष्ट कामं करायची, लोकांच्या जीवाशी खेळायचं, हा धंदा शासनाचा चालू आहे. 8 दिवसात या वातावरणात जर सुधारणा झाली नाही तर इथला सगळा चिखल गोळा करून आम्ही डीसींच्या टेबलवर ओतल्याशिवाय राहणार नाही, हे आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाहीर सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.